ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माहिती अधिकार कार्यकर्त्याला दोघा अनोळखी इसमांकडून धमकी. माजी सैनिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्या घराजवळ जाऊन दोन अनोळखी इसमांनी दंगा करून धमकवल्याचा प्रकार सांगली पारिजात हाऊसिंग सोसायटी येथे घडला आहे.
माजी सैनिक कुमार गोविंद कांबळे, वय वर्ष एकोणसाठ, राहणार पारिजात हाऊसिंग सोसायटी, अभयनगर, सांगली हे माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करतात. ते घरात बसले असताना दोन अनोळखी इसम त्यांच्यासमोर घरासमोर येऊन त्यांना हाक मारत तुमच्याशी काम आहे, बोलायचं आहे असं सांगून त्यांना बोलावत होते. पण कुमार कांबळे यांनी मी तुम्हाला ओळखत नाही असं सांगितल्यानंतर तुम्ही खूप माहिती अधिकार टाकता, अर्ज करता, दोन दिवसात तक्रारी अर्ज मागे घ्या नाहीतर तुम्हाला बघून घेतो अशी धमकी त्या दोन इसमांनी माजी सैनिक माहिती अधिकार कार्यकर्ते कुमार कांबळे यांना दिल्याने कुमार कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाणे येथे दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.